नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी येत आहे थेट मुंबईतून. उद्धव ठाकरे यांच्या अडचणी वाढणार तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर राजकीय अपडेट या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबा आणि त्यासमोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. बोरिवली आणि कांदिवलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे महाराष्ट्र सहसचिव राजीव नालिन आणि मुंबई समन्वयक विक्की मोकल यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. या दोन नेत्यांसोबत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे महाराष्ट्र सहसचिव राजीव नालिन आणि मुंबई समन्वयक विक्की मोकल यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना नेते रामदास कदम यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश झाला. कदम यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.